नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आलोय बघा इकडं, बघितलं असेल आवाज तर येतच असेल तुम्हाला. तर आलोय शेंगा घेऊन घाणा गाळायला, तेल काढायला शेंगाचं. तर बसलोय, ती वाचतंय असं काय आतमध्ये मी व्हिडिओ केलाय. तर शेंगा कशा ग- बारीक होऊन तेल कसं निघतंय तुम्ही आला आता बघा. निवांत आले दळा बिळा त्यांच्या इकडं दळण बी दळते, दळण दळून दिलं जातंय, घाणा गाळला जातोय, सगळ्याच पद्धतीचं इथं काम होतंय, चटणी करून दिली जाते. तर आता झालं थोडं राहिले, एक दोन तीन डबं राहिले शेंगा ओतायला, तेवढं झालं का डबल होणार एक दहा पंधरा मिनिटात तर होऊन जातंय घाणा गाळून. शेंगाचं तेल, भुईमुगाच्या शेंगाचं तेल काढलं जातं इकडं, चटणी बनवली जाते. आणि इकडं बी गाणं आहे हो माता दोन उन्हाला मस्त पैकी बसले. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय सांगा नक्की. आणि कोणाकोणाला जर यायचं असेल तर दहिवडीमध्ये एस टी स्टँडच्या मागं कोणाला विचारलं तर गाणं गाळून देते. जर कोणाला गाळायचं असेल तर विजिट करा इकडे.